लाडकी बहीण योजना आणि आज आहे 9 जुलै, वार आहे बुधवार, 5 जुलैला वितरण सुरू झालं होतं, त्या संदर्भात अपडेट दिली होती. आता एक मुद्दा मी कॉमन प्रश्न पाहतो आहे आणि त्यामध्ये कमेंट बॉक्स अक्षरशः तो भरून गेलेला आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पण वाट पाहत असताना की एक्झॅक्टली पुण्याला काय झालं, आमचा फॉर्म रद्द झाला आहे का, का आम्हाला पैसे मिळणार की नाही, या प्रकारचा जर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न येत असेल, जर तुम्हाला आतापर्यंत लाभ मिळाला नसेल किंबहुना तुम्ही पुण्यापेक्षा दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तो तुमच्या मनामधला जो प्रश्न आहे तर तो क्लिअर करील अशी मी अपेक्षा करतो किंवा तो क्लिअर होईल. पहिला मुद्दा की पुण्यामध्ये जे काही वितरण सुरू आहे तर ते आज वितरण सुरू आहे का, तर आत्तापर्यंत जर का आपण जर विचार केला एका दुक्का जर लाडक्या बहिणींना लाभ मिळतोय, परंतु मॅक्झिमम लोकांना अजूनही पुण्यामध्ये पैसे येणं बाकी आहे. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेलं आहे. जर तुम्हाला आतापर्यंत पुणे विभागातून असताना किंवा पुणे जिल्ह्यामधून असताना, खास करून जिल्ह्यामध्ये, तर तुम्ही काहीही चिंता करू नका. तुम्हाला काही तांत्रिक अडचण असेल का, तर माझ्या मते बघा शासकीय पद्धतीवर किंवा शासकीय स्तरावर जे आहे कोणत्या प्रकारच्या या गोष्टीला दुजोरा दिलेला नाही, म्हणजे की तांत्रिक अडचण आहे. पण मी सांगतो तुम्हाला 100% तांत्रिक अडचण असणार आहे, त्याशिवाय असं घडणार नाही. अन्यथा पुण्यामध्ये वितरण जे आहे हे थोडं दीर्घकाळ चालतं, कारण पुण्यामध्ये नाशिकमध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, पण मात्र वितरण होतं. इतक्या काळ जे आहे पुण्यातल्या लाभार्थ्यांना वाट पाहायची गरज पडत नाही. ही आपला जो काही आतापर्यंतचा अनुभव आहे त्यानुसार मी तुम्हाला ते सांगू इच्छितो. आणि दुसरा मुद्दा की जे काही पुण्यामध्ये जे काही मग ते लाभार्थी जे आहेत ज्यांना ज्यांना आतापर्यंत लाभ मिळाला नाही तर त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. कोणी तुम्हाला सांगेल की लाभ बंद केला आहे का, यावेळेस खूप लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार वगैरे वगैरे, अशा सर्व अफवांपासून दूर राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगू इच्छितो की पुण्यातल्या लाभार्थ्यांनी काहीही चिंता करू नका. जर तुम्हाला पैसे आले नसतील तर पैसे येतील, काही चिंता करू नका. आता दुसरा मुद्दा तुमचा असा पण असेल की सर बाकी पण जिल्ह्यांच्या बाबतीत सांगा. आता खरं तर बघा पुणे जिल्ह्याबद्दल मी खास करून ही अपडेट बोलतो आहे. आता राहिला मुद्दा की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण जे पात्र आहेत, आता व्यवस्थित आहे का, जे पात्र आहेत तर त्यांना पण जे आहे येणाऱ्या 2 दिवसामध्ये पैसे येतील. आणि ऑब्व्हियसली तुमचा प्रश्न जर असा असेल की सर मग पुण्यामध्ये जे आहे जे काही वितरणाला जसं मी तुम्हाला सांगितलं काही प्रॉब्लेम येत आहे का, तर मी तुम्हाला सांगितलं की 100% जे आहे माझ्या मते वितरणाला काहीतरी पुणे याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम आहे. पैसे कधीपर्यंत येतील असा जर प्रश्न असेल तर तो तांत्रिक मुद्दा आहे. तांत्रिक मुद्दा कधी पण सॉल्व्ह झाला की तुम्हाला आपला व्हिडिओ पडल्याच्या नंतर अर्ध्या तासामध्ये पण व्हिडिओ पैसे येऊ शकतात किंवा तुम्हाला जे आहे पुढील 2 दिवसामध्ये कधीही पैसे येतील. त्यामुळे कोणी काही चिंता करू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, पुणे जिल्ह्यामधून असाल तर काहीही चिंता करायची गरज नाही. बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजूनही पैसे येणं बाकी आहे, हा मुद्दा मी सांगतोय. आणि कधी येणार आहे तर त्याचं उत्तर मी सांगतोय मी तुम्हाला. टेक्निकल कारण ज्या बी वेळेस सॉल्व्ह होईल, मी तुम्हाला शनिवारी सांगितलं होतं तर तुम्हाला सोमवारी हे मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल, रविवारी पण सांगितलं होतं मोठ्या प्रमाणात ते झालं आहे. त्याचप्रमाणे सांगतोय की 2 दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील पुणे विभागामधून. कोणी असं मनात आणू नका की माझा फॉर्म अपात्र केला आहे का वगैरे वगैरे. आणि यावेळेस असं का उशीर होत आहे, कारण यावेळेस सर्वांनाच उशीर झाला आहे. म्हणजे फक्त पुणे विभागातच नाही, सर्वच लाडक्या बहिणींना ज्यांना अर्ध्या तासाच्या आत पैसे येतात तर त्यांना 2-2 दिवसाच्या नंतर पैसे आले. त्यामुळे कोणी काही त्याच्याबद्दल चिंता करायची गरज नाही. पैसे कधी येतील तर मी तुम्हाला सांगायलो मिनिमम तुम्हाला 2 दिवस तरी वाट पाहावी लागेल. मग ते आज पण येऊ शकतात किंवा मग उद्या पण येऊ शकतात.
राहिला मुद्दा इतर जिल्ह्यांबद्दल काय, कारण हे पण ते आता बरेचसे लाभार्थी विचारतात, पण खास करून पुणे जिल्ह्यामध्ये खूप सारा हा प्रश्न येतो आहे, त्यामुळे मी पुण्याच्या बाबतीत खास करून जास्त बोललो आहे या व्हिडिओमध्ये. पण इतर जिल्ह्यांचं काय, इतर जिल्ह्यांमध्ये 5 तारखेपासून वितरण चालू आहे आणि त्यांचं जे वितरण जे आहे ते चालूच आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला परत आज जे आहे संध्याकाळी या जर का वितरण सुरू झालं तर परत त्या संदर्भात तुम्हाला आणखी सविस्तर अगदी छोटूशा कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. पण बाकी जे जिल्हे आहेत तर बाकी जिल्ह्यांमध्ये पण वितरण चालू आहे, काही काळजी करू नका. पुण्याच्या लाभार्थ्यांना मी परत सांगतो आहे की कोणीही काही चिंता करायची गरज नाही, कोणी कितीही अफवा उठू द्या, काहीही कोणत्याही अफवाला जे आहे लक्ष देऊ नका, कारण तुर्तास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर झाला असेल की तुम्हाला एकट्यालाच लाभ नाही आला पुणे जिल्ह्यामध्ये, बरेचशा लाभार्थ्यांना अजूनही लाभ येणं बाकी आहे आणि त्यासाठी किमान आज आणि उद्याच्या दिवस तरी आपल्याला वाट पाहावी लागेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल आता बघा तुमच्या मनामधला मी प्रश्न क्लिअर केला आहे, आता या व्यतिरिक्त पण जर तुमच्या मनामध्ये काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली जे आहे तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.